नमस्कार मंडळी, आज आपण अक्षय तृतीया विशेष ही आमरस थाळी बनवतोय. अगदी झटपट बनवून तयार होते. परफेक्ट नियोजन जर का केलं तर अगदी एका तासामध्ये बनवून तयार होते. पुरी टम्म फुगण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी हॉटेलसारखी क्रीमी क्रीमी अशा पनीरच्या भाजीची सोपी रेसिपी सांगितलेली आहे. अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये बनवून तयार होते, पण टेस्ट मात्र अगदी हॉटेलसारखी. त्यानंतर जेवणाच्या ताटामध्ये वरण आहे मुगडाळीचं, आपला पांढरा भात आहे आणि आमरस. आमरस कसा करायचा अगदी सोप्या पद्धतीने तेही सांगितलेलं आहे. त्यासाठी आंबे कोणते घ्यायचे तेही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. भजी, कुरवडी आणि आपले टम्म फुगलेले पुरी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक जे छोटं पातेलं असतं त्या पातेल्याने 2 पातेली गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्ध पातेलं मैदा वापरलेला आहे. म्हणजे तुम्ही वाटीने मेजर करू शकता. 2 वाटी जर का गव्हाचं पीठ असेल तर अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर चिमूटभर सोडा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. गरम न करता साधं 1 चमचा पोहे खाण्याचा आपलं गोडे तेल घालायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. सगळं व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी पीठ जसं मळतो अगदी त्याच पद्धतीचं. त्यानंतर एक 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. इथे बघू शकता या कढईमध्ये मी भजी आणि कुरवडी काढून घेतलेली होती, तीच कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे. त्यामध्ये 3 ते 4 असे पातळ उभे चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदा चिरताना वाटण्यासाठी असे पातळ चिरायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित कांदा आतपर्यंत असा भाजला जातो. त्यानंतर 2 ते 3 टोमॅटो असे रफली चॉप करून घेतलेले आहेत, ते टोमॅटो याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये घालून व्यवस्थित मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन झाकून व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे एक 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती. मसाला शिजल्यानंतर थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. मसाला आपला शिजून थंड होते तोपर्यंत आपण आमरसाची तयारी करूया. तिथे मी 6 आंबे घेतलेले आहेत. आमरस करताना जे आंबे वापरणार आहे ते आंबे मी 1 तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, जेणेकरून त्यातील जी उष्णता आहे ती कमी होते. त्यानंतर आंब्याचा जो काळा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने बोटांच्या मदतीने आपल्याला आंबा सैलसर असा करून घ्यायचा आहे. म्हणजे जो आपला आमरस आहे तो अगदी व्यवस्थित पडतो, जास्त त्याचा जी गर आहे तो आंब्याला चिकटून राहत नाही. या पद्धतीने आपल्याला हळूहळू आंबा सैलसर करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं प्रेस करून जी कुई आहे ती पातेल्यामध्ये आपल्याला पाडून घ्यायची आहे. ते बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. गावाकडे अगदी पूर्वीपासून याच पद्धतीने आमरस बनवला जातो आणि हे जे आंबे आहेत तेही घरचे आहेत, त्यामुळं आमरस अतिशय चविष्ट बनतो. इथे बघू शकता या पद्धतीने कुई काढून घेतलेली आहे आणि जे सालीला आपला थोडाफार गर चिकटलेला असतो तोही काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर जी इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे म्हणजे पितळी, त्या पितळीमध्ये आपण ही जी साल आहे ती अशी उलटी करून ठेवून देणार आहोत. याच पद्धतीने आपण सगळ्या आंब्यांची कुई काढून घेणार आहोत आणि साल वेगळी करणार आहोत.
त्यानंतरून ज्या कुया आहेत त्या या पद्धतीने हाताने आपल्या हलक्याशा चोळून त्यातला सगळा शिल्लक राहिलेला आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. हाताने चोळताना थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतरून हाताने चोळून गर काढून घ्यायचा आहे. ज्या साली आहेत त्याही आपण याच पद्धतीने थोडंसं पाणी घालून व्यवस्थित धुवून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, सगळ्या सालीचा आपला जो गर आहे तो निघून जातो आणि आमरस आपला घट्टसर असा तयार होतो. त्यानंतर सगळ्या साली धुतल्यानंतर जे आपलं पाणी निघालेलं आहे आमरसाचं ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि चवीनुसार याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. तुमचे जर का आंबे जास्त गोड असतील तुम्हाला साखर कमी लागू शकते आणि आंबे जर का आंबट असतील तर थोडीशी साखर जास्त लागू शकते. इथे मी 6 आंब्यांसाठी पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. त्यानंतर थोडंसं चिमूटभर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, जेणेकरून याची टेस्ट आणखीन वाढते. तुम्ही याच्यामध्ये वेलचीची पूडही घालू शकता. त्यानंतर रवीच्या साहाय्याने या पद्धतीने सगळा आमरस मिक्स करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता. मला तर याच पद्धतीने रवीने असा घोटलेला आमरस आवडतो, चवीला खूप छान लागतो. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर काय होतं, ते एकदम अशी स्मूथ पेस्ट तयार होते, त्यामुळे ते खायला एवढं टेस्टी लागत नाही. इथे बघू शकता असा घट्टसर असा आमरस आपला बनवून तयार आहे. आमरस आपला बनवून तयार होईपर्यंत आपलं जे वाटण आहे ते थंड झालेलं होतं. त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. कढईमध्ये सगळं वाटण घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर 3 ते 4 मिनटं व्यवस्थित आपल्याला यातलं पाणी निघून जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत असं अजिबात वाटण जराही करपून द्यायचं नाही आहे. वाटण 2 ते 3 मिनटं परतल्यानंतरून आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर वापरणार आहोत. इथे मी थोडं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही हवं तर बेडगी मिरची पावडर जी असते, काश्मीरी मिरची पावडर, तीही वापरू शकता. त्याने कलर खूप छान होतो. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी वापरलेली नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये 3 ते 4 चमचे पनीर मसाला घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित सगळं मिश्रण एक 2 ते 3 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर पुन्हा हे मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे 1 ते 2 वेळा. म्हणजे काय होतं, आपण जे पनीर मसाला आणि लाल तिखट वापरलेलं आहे ते व्यवस्थित आपल्या जी पेस्ट होती त्याला लागला जातो. बघू शकता मिक्सरला फिरवल्यानंतर कलर किती चेंज झालेला आहे आपल्या पेस्टचा. आपली छोटी जी कालवणाची पळी असते त्या पळीने 4 ते 5 पळी तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये त्याच, आणि त्याच्यानंतर जो वाटलेला मसाला होता तो घालून घेतलेला आहे. यामध्ये घरचा 1 चमचा काळा मसाला वापरलेला आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचा असेल तर वापरू शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. त्यानंतर संपूर्ण मसाला आपल्याला एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. बघू शकता मसाल्याचा कलर आणि टेक्स्चर किती मस्त आलेला आहे. त्यानंतरून आपलं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे वाटण. गरजेनुसार तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर अमूलचं फ्रेश क्रीम होतं माझ्याकडे, ते मी 2 चमचे घातलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही जी साय असते ती थोडीशी फेटून तीही घालू शकता.
व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेश क्रीम वापरल्यामुळे आपलं जे टेक्स्चर आहे भाजीचं ते अगदी क्रीमी क्रीमी होतं. इथे बघू शकता मी 400 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ते पनीर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पनीर फ्राय वगैरे करून घ्यायची अजिबात आवश्यकता नाही. इथे मी सगळं पनीर याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी 1 ते 2 मिनटं पनीर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चला तर मग पनीर शिजतंय तोपर्यंत आपण पुऱ्यांची तयारी करूया. परातीमध्ये मी जी कणिक मळलेली होती ती नंतर मी एका बाउलमध्ये काढून ठेवलेली होती. झाकून व्यवस्थित कणकेचे छोटे छोटे असे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या आकाराची पुरी हवी आहे त्या आकाराचे. त्यानंतर थोडासा तेलाचा हात लावायचा आणि व्यवस्थित अशी पुरी लाटून घ्यायची आहे एकसारखी. तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आणि नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा आणि जी साईडची बेल आयकॉन आहे तीही प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच मिळेल. आणि रेसिपी कशी वाटली आजची तेही कमेंट करून सांगा. इथे बघू शकता मी अशा 2 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे एकसारख्या. तोपर्यंत मी जोपर्यंत पुरी लाटत होते तोपर्यंत तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेलामध्ये पुरी सोडून घेतलेली आहे आणि पुरी जेव्हा वर येऊ लागते तेव्हाच आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने प्रेस करायचं आहे. सोडल्या सोडल्या अजिबात प्रेस करायचं नाही आहे. झाऱ्याच्या साहाय्याने प्रेस केल्याने काय होतं, आपली जी पुरी आहे ती अगदी टम्म फुगली जाते. इथे बघू शकता किती मस्तपैकी अशी टम्म फुगलेली आहे पुरी आपली. आणि आपण जी चिमूटभर साखर टाकलेली होती त्याच्यामुळे पुरीचं कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे आणि खायलाही खूप छान लागते. अगदी 1 ते 2 मिनटं तेलावर तरंगते एवढी टम्म फुगलेली होती पुरी. याच पद्धतीने तुम्ही टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवू शकता. अजूनही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा आणि या अक्षय तृतीयाला तुम्हीही असा आमरसपुरीचा खास बेत बनवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.